गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हाय फ्रेंड, कसे आहात सगळे? I am fine, I am मस्त. आणि बकुळा कशी आहे? तर बकुळाचं काय काय चाललंय, कसं कसं चाललंय, आमच्या चिऊचं काय चाललंय, आमच्या अनुष्काचं काय नियोजन आहे, कसं नियोजन आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्ही शांत चित्तेने आणि व्यवस्थित मोबाईल मोरं धरून व्हिडिओ पाहावं, हीच माझी तुम्हाला मॉर्निंग. तर आता चालू करू आपण आपल्या बकुळापासून व्हिडिओ, ठीक आहे. <clears throat> तर बकुळा म्हणजे उर्फ अश्विनी संदीप शिंदे, मुक्काम पोस्ट शिंदेवाडी, काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. <clears throat>
एवढं सांगितलंय तुम्हाला सांगा.
नाही, हे नाही सांगितलेलं बरं गर बरं. आणि तर तुम्ही म्हणता ना अश्विनी अशी का दिसते, तर ते पारुशिया. तर गॅप घ्या दोन मिनटं.
गप्प की.
तर विषय काय आहे, मला खूप लवकर कामावर जायचं होतं. कसं आताशी सूर्य वरती आलाय आणि तिला म्हणलं मला टिफिन लवकर पाहिजे.
आता काय हो,
तर ओके म्हणले लगेच जल्दी जल्दी. तर ह्या गोष्टीवर भाजी झाली. भाजी दाव कसली झाली?
काय नाही, वांग्याचं तळ्यात येतं, वांग्याचं भरीत करायचंय.
बर, वांग्याचं भरीत करायचंय. तर ठीक आहे. तर तिला तसं म्हणलं, ती तिने लगेच म्हणले चुटकी वाजूस तरच म्हणली करते. मग तिचा स्वयंपाक चालू झाला. <clears throat> तर चुटकी वाजवूस तर पारुशी. तर कुणी सुद्धा कमेंट करू नका पारुशी स्वयंपाक करतात का, बकुळा कुठं असं असतं का, ही होतं ती होतं,
तुम्हीच सारं बोलून घेतलं.
हा कुणी सुद्धा असं म्हणू नका प्लीज, कारण की मला आवडतं, कारण मला लवकर जायचं, मला उशीर होऊ नये म्हणून माझ्यासाठी करती. तर ह्या गोष्टी आजच्या दिवस तिला माफ करा, जाऊ द्या मरून द्या, आज ती गडबड एखाद दिवशी. आ आताशी कुठं चंद्र वरून आपलं सूर्यवर आला.
चंद्रवर आलाय. तुम्हाला तुम्ही कसं बोलताय बघा बरं.
तर ठीक आहे, असून द्या, असून दे ग. मी शिकलेलो नाही तुझ्या एवढा, तुझी बारावी झाली, माझी दहावी झाली. बायको शिकलेली असली, बायको शिकलेली असलं असंच असतं.
शिकण्यापाशी काय नसतंय.
ठीक आहे. तर झालं बकुळाचं ह्या गोष्टीवर मित्रांनो मस्तपैकी. आणि अश्विनीने काय केले माहिती का माझ्यासाठी? गुलाबजामुन केले मित्रांनो.
संपवून गेलं नका दाखवू.
का
आम्ही दाखवून दाखवून फार माणसं हे झाली.
मित्रांनो गुलाबजामुन केले, वाव गुलाबजामुन. काय झालंय, फ्रीज आणल्या आणल्यामुळं पहिल्यांदाच असं झालंय की आमच्या गुलाबजामुनला मुंग्या लागल्या नाहीत आणि आमचं गुलाबजामुन व्यवस्थित राहिले. आणि आता आमच्या अनुष्काचं नियोजन आज काय आहे तुम्हाला सांगतो. सकाळ धरणं अनुष्काचं आमच्या काय नियोजन चाललंय तर थोडक्यात सांगायचं म्हणजे आज आहे बुधवार मित्रांनो. तर बुधवार असला की आम्हाला सकाळपासून रंगीत ड्रेस असतो. मग रंगीत ड्रेस असला की आम्हाला कोणता ड्रेस घालावा हेच समजत नाही. मग हा घालू का तो घालू का तो घालू का हा घालू. मग पप्पा कोणता चांगला दिसन, मम्मी कोणता ग चांगला दिसन, शिव कोणता ग चांगला दिसन, आणि शेवटी तिला वाटेल ना तोच घालायचा. तर ह्या आज आमच्या अनुष्काचं नियोजन नाटापाटा करायचं. आणि ह्या गोष्टीवर अनुष्काने आमच्या हा ड्रेस घातलाय. आणि कशी दिसते तुम्ही सांगा.
<laughs> काय हसलं. तर आता दुसरी आमची sweet girl, cute girl queen, आणि तिला इतकं रुसायचा नाद आहे की कुणाची तारीफ करूनच बघाव मग लय राग येतो. तर विषय असा आहे, आज बुधवार आहे, पण आमच्या चिवनी काय उरकलेलं नाही. का उरकलं नाही आज? तिला आज बुधवार आहे, तिला म्हणलं आज रंगीत ड्रेस घाल. अनुष्का मागे लागली तर तिला फ्रॉकच घालायची. इकडे दाव थोबाड तुझं. हम्म विण्या पाडायच्यात ना, पाडू का? बर ठीक आहे. ती माझी वाट बघते, तिला डोकं विचारून विचारून कटाळा आला. अनुष्का चल हिच्याकडे बघ, आजच्या दिवस मला मूड नाही तिच्या तिच्याकडे बघायला. <laughs> चल की अय स्वीट गर्ल, चल तिचा मस्तपैकी मेकअप कर, छान छान कर. आणि तिला खंदूर शेवानी करू नको. कसा का? आणि आधीच सांग तिला कसा करायचा आहे. थांब, पुन्हा भांडणं करू नका, आधीच सांग. एक म्हणायची का दोन?
दोन.
ठीक आहे, इथं पायरी बसा. चला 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 पायरी बसा. हम्म. आणि व्यवस्थित म्हणा माझ्यासारख्या. अनुष्का, ए पिल्या, चू, कशा पाडल्या तरी भांडण करू नको.
हो पाड.
हम्म, तिला जिथली तिथंच लागतं आमच्या चिऊला. तर आमच्या घरानं इमान गेलं मित्रांनो. तर ठीक आहे, अश्विनी काय म्हणते आणखी?
काय म्हणता आता सारं सांगून टाकलं तुम्ही.
शांताबाईचं गाणं म्हण. काय काय सांगून टाकलं, काय सांगून टाकलं ग?
काय म्हणू? हम्म.
तर
बोलला की तुम्ही छानपैकी सगळं मस्त. आता काय बोलायसारखं ठेवलंय का तुम्ही?
काय ठेवलंय का म्हणजे? बरं असं दे, सांगितलेलं बरं असतं. एखादा म्हणायचा कालचा ड्रेस बघ, आंघोळ केली का तो, त्याच्या आधी मी सांगितलेलं बरं असतं, छान असतं. हम्म? असं दे ग, काय असतं. आणि थांब थांब, गोल चपाती करत जा.
मला नाही येत बोल.
ठीक आहे, असं येते की गोल. किती बघा मित्रांनो, कोण म्हणतं तिला गोल चपाती येत नाही? हो का, किती छान हो गोल करते हो, गोल गोल तुझ्यासारखीच गोल गोल चपाती होते, पण काय म्हण. <laughs>
जाईत ना.
ठीक आहे, असं द्या, बास झाली नाश्ता मस्करी, बास झाली. मी पण पारूस आहे, मी कुठं दिवा लावलाय उठून सकाळ सकाळ, पण मी गार्डन आखत होतो उठल्यापासून. कसं नियोजन केलं मित्रांनो, तुम्हाला चेष्टा करत नाही, तुम्हाला धावतो पाठीमागच्या कॅमेराने.
हो हो हो.
गार्डन गार्डन आखायचं चाललंय आता आपल्याला. गार्डनचं काम एवढ्या आठ दिवसात चालू करायचं आहे. मस्तपैकी नियोजन आहे, झाडं लावायचे, झाडे लावा झाडे जगवा असा कार्यक्रम राबवणार आहे दारात आपल्या. तर त्याच्याविषयी जरा मी सिरियस झालो झाडांविषयी, आणि अश्विनीला म्हणलं आपण झाडे लावायचा लय दिवस झालं आम्ही पैसेच खर्च केले नाहीत घराला. अश्विनी दुबईला गेल्या जाऊन आल्यापासून कसं आता पैसे खर्चाची वेळ आली मित्रांनो.
हम्म.
थोडे पैसे बँकेत ठेवलेलं काढावं म्हणलं.
बँकेत.
हा मग काय ती तिजोरीत पैसे लय दिवस झालं कसं ल- सारखे हात खांजावतो हे जातो रोज हात खांजावतो म्हणते आणा किंवा पैसे काढून आणा किंवा लय पैसे आहेत मित्रांनो आपल्याकडं, असं नका समजू माझ्याकडे पैसे नाहीत, पण मी कसं आहे माहिती का दावत नाही माझ्याकडे पैसे आहेत.
हो हो हो.
लय पैसा आहे मित्रांनो आपल्याकडे, फक्त आपण कसं बँकेत जात नाही. काय होतं ती जायचं बँकेत रांगेत
माझ्याकडे दे की एटीएम, मी जाते, मला काय, मला काम नाही.
थांब ना, ती काय होतं बँकेत जायचं रांगेत थांबायचं पुन्हा पैसे काढायचं मोपायचं आणायचं लय हो कथा. त्याच्यामुळे मी काय करतो बँकेत पैसे ठेवलेले आहेत. आज मी म्हटलं रांगेत उभं करायचं होय ना, पण पैशाचा बंडल घेऊन या आणि मस्तपैकी खर्चाव.
हं.
होय अश्विनी तुला काय आणायचं येताना?
<laughs> मला तर लय काय काय आणायचं सांगू का?
नाही ना आधी झाडं लावायच्यात. <laughs> तर कसं ती खर्चा म्हणलं पैसे काय ते काय ग म्हणली काय म्हणली तसं मागे बोलत जाऊ नाही.
हा? मी कुठं काय म्हणले?
हा हाय तर म्हणून पैसे चेष्टाच वाटते हिला.
लिस्ट बनवून देते म्हणलं की मग.
हा, ल- ह्याला माझ्या कमीत कमी माझ्याकडे पैसे नाहीत असं का होईल का?
हं.
तुला माहिती आहे ना माझ्याकडे किती पैसे असतात.
हो लय असतात.
हा एवढ्या दोन करायचं होतं तर <laughs> असू द्या त्या गोष्टीवर झाली चेष्टा मस चेष्टा मस्करी झाली.
मला विचारलंय का हो म्हणा.
<clears throat> तर अं, काय झालं आणखी एक पण विणी नाही पडले. ठीक आहे तुम्हाला गार्डन दाखवतो कसं आखलंय. हे आखलंय मित्रांनो इंटिरियरला, हे दिसतंय का आखलंय हे आता तुम्हाला दिसतंय का नाही काय नाही. हे अशी कमान वगैरे येणार आहे इंटिरियरलाच कमान येणार आहे, मोहर कडनी झाडं येणार आहे, तर ते तसलं सगळं म्हणजे कुठं कुठं काय काय येणार आहे सगळी आखणी झाली आहे. आता कागदावर आखायची आहे आणि ती साक्षात अंमलात आणायची. एवढ्या <clears throat> एवढ्या पंधरा ते वीस दिवसात आपलं घर नटवायचं मस्त करायचं. एका महिन्यात आपल्याला कसं झाडांवर प्रेम करणं गरजेचं आहे सगळेजण म्हणतात ना, म्हणून
सगळीजण म्हणतात म्हणून नाही, आवड आहे म्हणून म्हणतात.
आवड आहे म्हणून व दुसरं काय आणि करायचं आपलं झाडं लावायची तर लावायची म्हणजे लावायची, असं नाही की नाही. तर चला मग ह्या गोष्टीवर आता फ्रेश होतो. स्वयंपाक झाला तिचा, मा लवकर वाजलेत आता किती वाजले, सव्वा सात झालेत. भांडी वाजवायला लागली, मला लवकर जायचंय आणि लवकर माघारी यायचं कारण की गार्डनचं काम चालू करायचंय. एक टिकाव नवा आणायचा आहे गप की
माझं काम चाललंय ना.
एक टिकाव नवा आणायचा आहे, खांदायचंय सगळं. कसं गार्डन करणं गरजेचं आहे ह्या गोष्टीवर.
Garden garden garden.
Garden garden माझा तू गार्डन गार्डन का करतोय, पण झाल्यावर कर गार्डन गार्डन का करतोय. चला तर बाय सगळ्यांना, कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.